नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण खान्देशी मसाला खिचडी बनवणार आहोत. ही खिचडी बनवण्यासाठी फार जास्त साहित्याची गरज नसते. अगदी घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यातच ही खिचडी बनते. ह्या खिचडीमध्ये पाणी अगदी प्रमाणशीर टाकले जाते, फार जास्त पाणी ह्या खिचडीत नसते. तर अशा पद्धतीने अगदी सुटसुटीत अशी ही खिचडी बनवली जाते. ही मसाला खिचडी मी कशी बनवली हे पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. आणि तुम्हाला जर ही खिचडी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. खानदेशात अगदी रोजच्या जेवणात रात्रीच्या वेळेस अशा प्रकारे मसाला खिचडी बनवली जाते आणि गरम गरम खिचडी ताटात वाढली की वरतून अशा प्रकारे कच्च्या तेलाची धार सोडली जाते. तुम्हीही अशा पद्धतीने एकदा मसाला खिचडी बनवून बघा आणि वरतून शेंगदाण्याचं तेल टाकून बघा, मग खिचडी खाण्याची मजाच खूप वेगळी असते. चला तर मग खिचडी बनवायला सुरुवात करूयात. इथे मी दीड कप तांदूळ घेतलेला आहे, वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे, तुमच्याकडे जो असेल तो घ्या. आणि पाऊण वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. एक कांदा चिरून घेतला आहे, बटाटा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो घेतला आहे, चार चमचे तेल घेतलं आहे, पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, लसूण ठेचून घेतला आहे, अद्रक पेस्ट घेतली आहे, कढीपत्त्याची पानं आहेत, गरम मसाला आहे अर्धा चमचा घरचा, एक चमचा लाल तिखट आहे, हळद, कोथिंबीर, शेंगदाणे घेतले आहेत, हिंग, चवीपुरतं मीठ आणि ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, माझ्याकडे होते म्हणून मी ते वापरलेले आहे, तुम्ही नाही टाकले तरी चालतील. सुरुवातीला तांदूळ आणि डाळ आपल्याला मिक्स करायची आहे. खान्देशी खिचडीमध्ये तुरीच्या डाळीचाच वापर केला जातो. तुम्हाला जर यापेक्षा जास्त डाळ टाकायची असेल तर तुम्ही तीही टाकू शकतात. इथे कुकरमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. ही खिचडी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तेल गरम झाल्यावर आपल्याला त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी आपली छान तडतडली आहे, त्यातच आपण आता जिरे टाकून घेऊयात. आपले जिरेही छान झालेले आहेत. त्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. एक मोठा कांदा इथे मी वापरलेला आहे. तेलामध्ये आता आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आपला कांदा आता थोडा ट्रान्सपरंट झालेला आहे. त्यामध्ये आपण आता हिंग टाकून घेणार आहोत. हिंगाची फोडणी या खिचडीमध्ये खूप छान लागते, त्यामुळे हिंग नक्कीच टाका. आता सुरुवातीला मी ठेचलेला लसूण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर अद्रक टाकून घेतला आहे. अर्धा चमचा मी अद्रक पेस्ट घेतलेली आहे आणि एक चमचा लसूण ठेचलेला टाकलेला आहे. आता आपल्याला अद्रक आणि लसूण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे.
लसूण आणि अद्रकचा आपल्याला कच्चेपणा पूर्णपणे काढून टाकायचा आहे. अर्धा मिनिट आपण हे तेलावर फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकून घेणार आहोत. कढीपत्ताही आपल्याला तेलावर फ्राय करून घ्यायचा आहे. आपला कढीपत्ता आता तेलावर छान फ्राय झालेला आहे. यामध्ये आता आपण ओल्या नारळाचे काप टाकून घेणार आहोत. माझ्याकडे नारळाचे काप होते म्हणून मी टाकलेले आहेत, तुम्ही नाही टाकले तरी चालतील. शेंगदाणे टाकलेले आहेत, मात्र शेंगदाणे अवश्य टाका. आता आपण तेलावर हे अगदी व्यवस्थित तळून घेणार आहोत. अर्धा मिनिट आपण तळून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण यामध्ये गरम मसाला टाकून घेतलेला आहे अर्धा चमचा, लाल तिखट टाकून घेतला आहे एक चमचा व हळदही टाकून घेतलेली आहे. मसाला आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचे आहे. इथे मी घरचा गरम मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे जो मसाला उपलब्ध असेल तुम्ही तो या खिचडीमध्ये वापरला तरीही चालेल. थोडा वेळ आपण मसाला आणि लाल तिखट तेलावर फ्राय करून घेतलेलं होतं. त्यानंतर यामध्ये आपण चिरलेला टोमॅटो टाकून घेतला आहे, त्यामुळे आपले मसाले जळणार नाहीत. टोमॅटोही आपण अर्धा मिनिटं तेलावर फ्राय करून घेतलेले आहेत. त्यानंतर एका बटाट्याची मी साल काढून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. डाळ आणि तांदूळ मी खिचडीला फोडणी द्यायच्या आधी पंधरा मिनिटं स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही लगेचच खिचडी बनवायला घेतली तरी चालेल. आता धुतलेले डाळ तांदूळ आपल्याला मसाल्यामध्ये टाकायचे आहेत आणि ते छान परतून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण तेलावर डाळ तांदूळ परतल्यामुळे आपली खिचडी चवीला तर छान होतेच, शिवाय छान मोकळी होते. आता व्यवस्थित तिला आपण दोन ते तीन मिनिटं परतून घेणार आहोत डाळ तांदूळला. बाजूला मी खिचडी टाकण्यासाठी गरम पाणी ठेवलेलं आहे. खिचडी बनवण्यासाठी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाण्यामुळे आपली खिचडी ही लवकर शिजते आणि चवीलाही खूप छान लागते. इथे मी खिचडी बनवण्यासाठी दीड कप तांदूळ घेतलेला आहे आणि तांदूळाच्या दुप्पट म्हणजे तीन कप मी इथे पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. गरम पाणी वापरल्यामुळे अगदी लवकर उकळी येते पाण्याला. आता त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत.
मीठ टाकून आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. तुम्ही झाकण लावायच्या आधी कोथिंबीर टाकायची असेल तर खिचडीत टाकू शकतात, मात्र मला खिचडी शिजल्यावर मग वरतून कोथिंबीर टाकायला आवडते म्हणून मी नंतर टाकणार आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून दिलेलं आहे आणि कुकरला आपल्याला तीन शिट्ट्या काढायच्या आहेत. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि त्यानंतर गॅस आपल्याला मीडियम ठेवून कुकरच्या तीन शिट्ट्या काढायच्या आहेत. आपल्या कुकरच्या आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आपली खिचडी आता अगदी व्यवस्थित शिजलेली असेल. त्यानंतर आपल्याला कुकर जरा गार होऊ द्यायचा आहे. आता आपला कुकर छान गार झालेला आहे. आता आपण उघडून घेऊयात. आपली गरमागरम मसाले खिचडी तयार झालेली आहे. वरतून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात की खिचडी अगदी छान झालेली आहे आणि पाणीही अगदी व्यवस्थित झालेलं आहे. फार जास्त फडफडीतही झालेली नाही किंवा जास्त गचकाही खिचडी झालेली नाही, अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण ही खिचडी सर्व करून घेऊयात. यासोबत आपण लोणचं किंवा पापड सर्व करू शकतो किंवा दह्याची कोशिंबीरही मसाला खिचडीसोबत खूप छान लागते. अगदी झटपट होणारी अशी ही खिचडी आहे. शिवाय यामध्ये आपल्याला फार जास्त भाज्या वगैरे वापरायचीही गरज नाही, त्यामुळे घरात काहीही नसलं तरी आपण अशा प्रकारे खिचडी बनवून अगदी व्यवस्थित पोटभर जेवण करू शकतो. तुम्हीही अशा पद्धतीने एकदा मसाला खिचडी नक्कीच करून बघा. दुसरं काहीही या खिचडीसोबत बनवायची गरज नाहीये, अगदी कमी वेळात आपला स्वयंपाक तयार होतो. तुम्हाला जर ही खिचडी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.